की आमच्या राज्यामध्ये आता हिंदुत्वादी विचारायचं सरकार आलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री ज्यांचा रक्ताच भगवा आहे ते कडवट हिंदुत्वादी म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब तिथे बसलेले आहेत म्हणून आम्हाला कोणालाही आता काही टोकाची भाषणं आणि टोकाचे इशारे देण्याची गरज आहे सगळे नियम आदर पाळायचे आम्ही सगळ्यांना परवानग्या घ्यायत बसायचे आम्ही कागदपत्र ली करत बसायचं मग काय ह्या लोकांचा काय अब्बाचा हा महाराष्ट्र आहे का जिथे जातो तिथे हिरवी चादर टाकते म्हणूनच तो राहुल गांधी तिथे निवडून चार त्यांची बहीण निवडून येते सगळ्या अतिरेकीत त्याला मतदान करतात खरंच आहे विचार ते काय अतिरेकीना धरूनच ते लोक खासदार झालेले आहेत भव्य असा शिवप्रताप दिन अर्थात अफजल खानाच्या वधाच्या आनंद उत्सवाच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम हा आनंद उत्सव साजरा होतोय ते सरसेनापती अमीरराव भोयचे गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य पंडित दादा मोडकजी ज्यांनी आपले विचार मांडून ते पुढच्या कार्यक्रमाला गेले ते माजी मंत्री आणि स्थानिक लोकप्रिय असे आमदार सन्मान्य शिवतारी साहेब भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य नाना काळेजी सन्मान्य बाबा राजे जाधव साहेब माजी आमदार सन्मान्य अशोक टेकवाडेजी युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्मान्य जगताप सन्मान्य भाडळे सन्मान्य मोहळताई सन्मान्य संजय काका शर्माजी सन्मान्य विश्वनाथ विश्वनाथजी सन्मान्य विश्व हिंदू परिषदेचे दादाजी वेदक उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर उपस्थित असलेले सर्वच माझे हिंदुत्वाचे काम करणारे माझे सहकारी कार्यकर्ते उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्र आज आमच्या दादा मोडोजींच्या नेतृत्वाखाली अफजल खाना वधाच्या आनंद उत्सवाच्या हा भव्य असा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि त्याला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून मी इथे उपस्थित झालेला इथे येण्याअगोदर आम्ही शिवतारेजींच्या घरी बसलेलो आणि आम्ही सगळेजण चर्चा करत असताना शिवतारीजी मला म्हटले की नितेशजी तुम्ही येण्या अगोदर आमचे सगळे स्थानिक डिपार्टमेंटचे पोलीस डिपार्टमेंटचे लोक इथे आले होते आणि त्यांनी मला आग्रह धरला की नितेशजींना तुम्ही सांगा की कुठलाही भडक असा विषय इथे नको कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा विषय निर्माण होता कामाने अशी विनंती करून तुमची गाडी आतमध्ये आली आणि ते लगेच निघून गेले मी आपल्या इकडच्या पुनिस बांधवांना डिपार्टमेंटच्या लोकांना सांगेन की आमच्या राज्यामध्ये आता हिंदुत्वादी विचाराचं सरकार आलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री ज्यांचा रक्ताच भगवा आहे ते कडवट हिंदुत्वादी म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब तिथे बसलेले आहेत म्हणून आम्हाला कोणालाही आता काही टोकाची वाचणं आणि टोकाचे इशारे देण्याची गरजच नाही कारण का आता जर आम्ही टोकाची वाचनं आणि टोकाचे इशारे द्यायला लागलो तर मग लोकच किंवा हिंदू समाजच आम्हाला विचारेल की बाबा आता तर तुझं सरकार आहे आता तर तुझ्या विचाराचे मुख्यमंत्री आहेत तुझे सागरचे बॉस आता वर्षावर जाऊन बसलेले आहेत तरीही तू टोकाची वाचणं का करायची गरज आहे असे हिंदू समाजात आम्हा लोकांना विचार म्हणून आता काय आम्हाला त्या गोष्टी करायची गरज नाही म्हणून तुम्ही मोकळा स्वाग घेऊ शकता पण मुद्दामध्ये या निमित्त एवढाच आहे की आपल्या देशात आणि राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान पाळला जातो जे कायद्याच्या चौकटीत आहे जो कायदा अन्य धर्मांना लागतो तोच कायदा हिंदू समाजाला लागतो आणि कायद्याच्या चौकटीमध्ये बसून अगर सगळं काम होत असेल तर प्रशासन म्हणून आम्हाला एवढंच अपेक्षित आहे बाकी काहीच जास्त अपेक्षित नाही कायदा मोडून ना आम्हाला मदत करा कायदा मोडून आम्हाला संरक्षण द्या असं कोणीही ते म्हणणार नाही किंवा अपेक्षाही नाही जे कायद्याच्या चौकटीत आहे तेवढंच अगर आमच्या प्रशासनाने आणि आपल्या लोकांनी काम केलं तर सरकार म्हणून आपल्यावर सगळ्यांचा विश्वास वाढेल आणि सरकारमधला एक मंत्री म्हणून माझी पण या प्रशासनाकडून डिपार्टमेंटकडून एवढीच अपेक्षा आहे जास्त मुळीच नाही आमचे लाड करा मुळीच नाही जे अन्य लोकांना कायदे लावता आम्हाला लावा बस आमचं तेवढीच अपेक्षा आहे पण आता मला एक विचारलं पाहिजे मी आमच्या दादांवर बसलो त्यांच्या गौशाळेकडे गेलो मग त्यांच्याबरोबर येते थोडे तास दीड तास वावरत होतो बोलत होतो त्यांना ससं सांगण्यात आला की बाबा अफजल खानाचा वध करत असतानाचा फोटो तुम्ही किंवा पोस्टर तुम्ही लावू नका त्याच्यानी भावना दुखवते ज्या देशामध्ये ऐंशी पंच्याऐंशी टक्के हिंदू राहतात ज्या महाराष्ट्र आणि देशामध्ये आमच्या नसा नसामध्ये छत्रपती शिवराय बसतात आमचा प्रत्येक श्वासावर अधिकार संभाजीराजेंचा आहे मग त्या महाराष्ट्रामध्ये त्या देशामध्ये आम्ही अफजल खानाच्या वादाचा पोस्टर लावणार नाही मग काय पाकिस्तानमध्ये लावणार का आणि मला एक फक्त एक कुठलाही कायदा तसा आम्ही पण मी पण थोडा कायद्याचा अभ्यासक आहे जेवढा खेसेस जांग्यावर घेतल्यानंतर कायद्याचा अभ्यास करायलाच लागतो पर्याय नसतो आणि मोठ्यातले मोठे आज आहेत त्यांचे आपण सत्कार केलेला आहे त्यांनी मला सांगावं एक, एक असा कायदा कोणीही शोधून काढावा एक असा कायदाचा अभ्यास मला करून दाखवावा जिथे असं लिहिलेलं आहे की बाबा अफजल खानाचा वधाचा पोस्टर तुम्ही लावू शकत नाही कायदा मला दाखवा तो कायदा असा असेल तर मी पोस्टर काढायला लावतो साधा विषय पण अगर कायदा नसेल कुठलाही कायदा मोडत नसेल तर मग आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये इथे चौका चौकामध्ये नाही घराघरावर अफजल खानाच्या वादाचे पोस्टर लागतील आणि कोणी काही करू शकणार नाही काहीच करू शकणार नाही का कायदाच नाही तसा मग कायदा नेमकं को मोडतो कोण आहे चार कोण टकल्यांची अगर भावना दुखत असतील तर त्याची काय आम्ही कदर करणार नाही जाऊन दे त्यांच्या पाकिस्तान बांगलादेशमध्ये दाढी कुरवळणारे खूप आहेत तिकडे आहेत तिकडे पण इथं लाड नाही तर ना आम्ही कोणाचं काय कुठलाही कायदा मोडत नाही मोडत असेल तर वकील साहेबांनी कुठे गेला आपल्या वकील सांगा आहे का कायदा असा कुठला नाही इथेच विचारा नाही पोलिसांनी जरा नोंद घ्यावी डायरी बिरी काढून साहेब दाखवा लगली बाबा असं साहेब यापुढे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदुत्ववादी हिंदु सरकार असताना कोणीही कुठलाही अब्दल खानाचा वदाचा बॅनर पोस्टर लावला आणि कोणालाही त्रास दिला तर त्याच्यानंतर फोन कोणाकोणाचे येतील याची फक्त काळजी घ्या आणि मगच पुढचं पाऊल असतो एवढंच सांग एवढंच सांग सा। मला उगत नाही कायदा बेकायदेशीर गोष्टी आणि उगाच लाड लांबून चालेल इथे चालणार नाही आता गौरक्षणाचा विषय सत्कार झाले पारितोषिक पर तिला गेलं आजच्या दादांचं एवढं मोठं काम आहे गौशाळेला जाऊन आलो ह्या आमच्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब होते आम्ही सगळेच त्या विधिमंडळात होतो त्याच पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हो गोरक्षणासंदर्भात कायदा निघालेला आहे गो, गो हत्याबंदी कायदा निघालेला आहे माझ्याकडे का त्याच्याशी आला आहे ऐक राहो आहे म्हणजे आमच्या राज्यामध्ये कोणीही गोहत्या करू शकत नाही असा कायदाच आहे महाराष्ट्रामध्ये हा कायदा आहे आम्ही काय बेकायदेशीर गोष्ट मागत नाही मग जर कोण कायदा मोडत असेल तरही कट्टरखाणे चालवत असतील ज्या गाईला आम्ही आमची दैवत आमची आई मांडली आमच्या माता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आमचं दैवत म्हणून त्यांना पुजतो त्या गाईचं कोण वाकड्या नजरेने पाहत असेल त्या गाईचं कोण कत्तल करत असेल तर त्याबद्दल आम्ही भूमिका घ्यायची नाही अहो आम्ही सोडा गौरक्ष गौरक्षकांनी सोडा आपल्या राज्यामध्ये अगर गौहत्याबंदी कायदा आहे तसा जी आर अगर सरकारचा निघाला आहे तर गौरक्षकांच्या अगोदर संबंधित डिपार्टमेंटनी त्याच्यावर काय कारवाई करायला हवी कत्तलखाने बंद करायला हवेत अशा कोणी गाड्या घेऊन जात असतील त्या जा नालायकांना पहिले जेलमध्ये टाकून त्यांचे का काय कार्यक्रम केले पाहिजे गौरक्षकांसाठी थांबता कशा लागतं म्हणून कायदा जर तुम्हाला पाळायला जमत नसेल तर सरकार म्हणून आता आम्ही मंत्री सरकारमध्ये बसतोय आम्ही आहोत इथे आमची सीसीटीव्ही वाहन आहे आम्ही पाहतोय काय काय चाललंय कोण कोण या कत्तलखाने मदत करतायत कोणाच्या घराघरामध्ये संध्याकाळी बिर्याणी पोचतायत सगळी माहिती आम्ही गोळा करणार आता या राज्यामध्ये चालणार नाही जो कायदेशीर विषय आहे ज्या संबंधित आमच्या राज्यामध्ये अगर गोहत्याबंदी कायदा लागू आहे तर आमच्या राज्यामध्ये एक पण कत्तलखाना सुरू राहता कामा नये आणि ही आमची भूमिका आहे येणाऱ्या कालावधीमध्ये मी तुम्हाला विश्वास देतो या आमच्या भगवाधारी महाराष्ट्रामध्ये आम्ही आमचा महाराष्ट्र कत्तलखाना मुक्त केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही हा शब्द तुम्हाला आम्ही देतो नाही चालणार आमच्या राज्यामध्ये लाड नाही चालणार गरज काय बेकायदेशीर गोष्टी कायदे आहेत ना कायदा पाळायला सांगा कायदा पाळायला जमत नसेल तर ढोंगणावर लाच मारायला पाठवून द्या पाकिस्तानमध्ये जाऊन द्या तिथे घाणं सगळी इकडून कशाला पाहिजे घाण आपल्याला येते म्हणून साधा आमचं एवढंच पण नाही बाकी जाधा काय नाही प्रशासन असेल प्रत्येक जण असेल डिपार्टमेंटचे लोक असेल फक्त कायदा पाळा का, का बेकायदेशीर गोष्टीला समर्थन करू नका बेकायदरी गोष्टीला समर्थन कराल तर या सरकारमध्ये कोणीही त्या गोष्टी सहन करणार नाही आणि प्रत्येक गोष्टीची माहिती ठेवणाऱ्यापैकी आज सरकारमध्ये बसल्या आहेत कड़वट हिंदुत्ववादी आमच्यासारखे सरकारमध्ये आहे ह्या गोष्टी फक्त आठवण करून देण्यासाठी हे सगळ्या गोष्टी सांग नंतर बोलू नका की के आठवण केली नाही दोघं आता त्रास झाल्यानंतर आठवण कशा केली ना असं म्हणून आम्हाला कायदा पाळा तुम्ही बाकी एवढंच म्हणत किल्ल्यांवर होणारे अतिक्रमण सांगा मला तुम्ही कुठल्या कायद्यामध्ये लिहिलं आहे कुठल्या इतिहासामध्ये आहे आमचे जाधवसा बसले आहे जाधवघर सगळं त्यांच्या परिसरातला आहे आज महाराष्ट्रातल्या किल्ल्यांवर काय परिस्थिती चालली आहे छत्रपती शिवरायांना आपण आपलं दैवत मानतो नतमस्तक होतो त्यांच्यासमोर फक्त किल्ल्यांवर होणारे हे जे हिरवे चादरांचे जिथे नाटक चालू आहे जिथे दिसतं तिथे हिरवे चादर टाकतात आणि मग तिथे आपलं आपलं सगळ्या आपले खडगे उभे करतात हे कोणाची परवानगी आहे कुठल्या इतिहासामध्ये आहे लिहिलंय साधा काय चुकीचे बांबू तरी उभा केला ना तरी पण आमचे ते डिपार्टमेंटचे लोक तिथे लगेच कारवाई करतात केंद्राचं डिपार्टमेंट आहे साधा एक काही छोटं मला सिंधुदुर्ग किल्ल्यावर तिथे शिवमंदिर आहे तिकडच्या लोकांनी आम्हाला येऊन विनंती केली की साहेब जरा इथे करायचं करायचंय आम्हाला करा तुम्ही मदत करा कित्येक महिने आम्हाला लागले केंद्रातून ती परवानगी मिळवण्यासाठी आणि मग काय काहीतरी आम्ही करू शकतो मग आम्ही सगळे नियम अगर पाळायचे आम्ही सगळ्यांना परवानग्या घ्यायत बसायचे आम्ही कागदपत्र लिहित करत बसायचं मग काय ह्या लोकांचा काय अब्बाचा हा महाराष्ट्र आहे का जिथे जातो तिथे हिरवी चादर टाकते त्या सात बारा लिहून दिलंय का त्या औरंग्याच्या ना? नावाने टिप्याच्या नावाने सात बारा लिहून दिलंय का आता काय आम्ही कुठलेही कायदा मोडण्याची भाषा नाही करणार गरज नाही आता आता आलोय सरकारमध्ये सरकारमध्ये अफजलखानाच्या वदाचा निमित्ताने आमच्या महाराजांनी आम्हाला काय शिकवलं पिढ्यान पिढी काय विचार दिले ते युक्ती तिथे युक्ती आणि शक्ती तिथे शक्ती वापरा हा संदेश आमच्या छत्रपती शिवरायाने आम्हाला देऊन ठेवलेला आहे जेव्हा शक्ती वापरायची होती तेव्हा वापरली आता सरकार म्हणून युक्ती वापरण्याचे दिवस आलेले आहेत म्हणून तुम्ही आपले कायदे पाळा जे काय बेकायदेशीर आहे प्रशासनाला सांगेन डिपार्टमेंटच्या आमच्या लोकांना सांगेन बेकायदेशीर गोष्टीला कुठलाही प्रोत्साहन देऊ नका जे कायदे तुम्ही हिंदू समाजाला लावता तेच कायदे अन्य धर्माला लावले पाहिजेत आमच्या मिरवणुका अगर दहा वाजेपर्यंत अगर चालत असतील तर मॉरमच्या आणि ईदच्या मिरवणुका पण दहा वाजल्यापर्यंतच वाजलं पाहिजे एक मिनिट जास्त परवानगी द्यायची नाही या सगळ्या गोष्टीवर बारकाईने आमचं लक्ष असेल म्हणून दादाना तुम्हाला सांगतो मात ऐकलं त्यांचं पूर्ण म्हणजे दादा चिंता करू नका योग्य माणसाला स्टेजवर या कार्यक्रमाला बोलवलेला आहे योग्य माणसं लागू आपल्या आता कानावर गेलाय ना आपण डायरेक्ट बोलणारे कमी आणि कार्यक्रम होले जास्त आहोत तुमचा हक्काचा विचाराचा माणूस सरकारमध्ये बसलाय काही कोणी काय त्रास दिला आणि तो बेकायदेशीर असेल फक्त एक फोनवर कळव बाकी सगळं त्या संबंधित माणसाला कळेल कसं थरथर थरथर कापायला थर, लागतं त्याच्यानंतर उगाच आमच्या हिंदुत्वादी कार्यकर्त्याला इकडच्या कोळी त्रास द्यायचा नाही आज काही नुसतं कार्यक्रमाला का हजेरी लावण्यासाठी आलेलो नाही पण माझ्या इकडच्या प्रत्येक हिंदुत्वादी कार्यकर्त्याला मला संदेश द्यायचा आहे की तुम्ही एकटे नाही आम्ही सरकार म्हणून तुमच्या सगळेजण बरोबर आहोत त्याला विश्वास तुम्हाला द्यायसाठी मी इथे आलेलो आहे हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे महाराष्ट्राच्या हिंदू समाजाने त्या सरकारला आशीर्वाद दिलाय एक भगवत आलेल्या सरकारचं मुख्यमंत्री म्हणून तिथे बसवलंय म्हणून कुठल्याही हिंदुत्वाने विचाराच्या कार्यकर्त्याला काही चिंता करायची गरज नाही आपल्या धर्माची सुरक्षा करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करण्याची गरज आहे आपल्या धर्माकडे कोणी वाक्या नजरांनी पाहत असेल तर त्याला हे सरकार म्हणून आम्ही सोडणार नाही एवढा विश्वास तुम्हाला आम्ही आजच्या निमित्ताने दे आजच्या निमित्ताने म्हणून दादांना सांगेन तुम्ही काम तुमचं असंच सुरू ठेव म्हणजे त्यांचं जे काय काम कार्य बघितल्यानंतर मला त्यांचं वय खरं काय मी विचारायसारखं वाटलं म्हणजे काही व्हिडिओ दादानी मला दाखवले आई पण मला एक काय डायरेक्ट आहे विषय म्हणजे आम्ही तर दुसरं कमरेतच बेल्ड घालतो पहिलं थोडं भेटले असं आता मंत्री झालो आहे म्हणून थोडं आता व्यवस्थित वागायला लागेल पहिलं दादा भेटले असते तर मी त्यांना सांगितलं तर या शुभ काम मध्ये आमचं पण जरा हातभार लाव पण आता नाही करू शकत कर सगळे बंधनं आलेले आचारसंहिता आली पण तरीही तुम्ही चिंता करू नका त्या मंत्रालयावर फडकणारा जो भागवा झेंडा आहे तो तुमचा हक्काचा आहे दादा तुम्ही चिंता करू नका यापुढे हिंदुत्वाचं काम अशाच ताकदीने चालू ठेवा कोणीही आमच्या माता भगिनींना वाकड्या नजरेने पाहता कामा नये एवढी धाक आणि दरारा आपल्या हिंदू समाजातही ते तयार करा खरंच कौतुक करायला पाहिजे आमचे केरळवरून जे मित्र आले मी आवर्जून सांगत होते त्यांची ओळख सांगा बारा हजार ना मुंना सोडवलं बारा हजार अहो एक आपल्या भगिनींना घरी आणण्यासाठी किती मेहनत करायला लागते ना, ला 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 ना आमच्या सारख्या हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना विचारा एक आमच्या भगिनी आमच्या ह्या केरळमधल्या भावाने बारा हजार आणले घरात त्याने मोठ्या संख्येने त्यांच्यासाठी टाळ्या मारा आणि त्यांचं अभिनंदन करा बारा हजार आमच्या हिंदू भगिनींनी त्यांच्या भगिनींचं आयुष्य तरी वाचवलंय ते पण केरळ सारख्या राज्यामध्ये अहो ते मिनी पाकिस्तानच आहे केरळ म्हणूनच तो राहुल गांधी तिथे निवडून त्यांची बहीण निवडून येते सगळ्या अतिरेकीत त्याला मतदान करतात खरंच आहे विचार ते काय अतिरेकीना धरून त्याला खासदार झालेले आहेत म्हणून आपल्याला सांगतो हे कार्यक्रमाचं त्याचं आमंत्रण मिळालं लगेच सगळे कार्यक्रम रद्द केले आणि आपल्या इकडे आलेलं कारण आपल्याला अशा हे आपल्या आवडते विषय अफजल खानाचा वध म्हणजे आपल्याला आवडते आपल्याला काय कोण सरळ कार्यक्रमाला बोलवत नाही आपण त्या व्याख्यानवाले नाही व्याख्यान आल्या तर चित्त्या बित्त्या द्यायला लागतात आपल्याला काही ते जमत नाही म्हणून लगेच कार्यक्रम वगैरे आणि अफजल करायचा वध करा दुसरे कार्यक्रम कॅन्सल जाऊ इथे जायला पाहिजे आणि मी इच्छा आल्यानंतर राजांचं काम पाहिल्यानंतर काय एकंदरीत तुम्हाला सगळ्यांना भेटल्यानंतर यापुढे दादा तुम्हाला सांगतो तुम्ही चिंता करू नका या भागात हिंदुत्वाचं काम तुम्ही एवढं मोठं करा आणि प्रशासन आणि सरकार म्हणून तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही तेवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो आजच्या निमित्ताने आपल्याला काय करायचं का बेकायदेशीर विषय काहीच करायचं म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेन आपण जो आदर सत्कार केलात तो निश्चित पद्धतीने मला समाधान आणि मला आनंद झाला पण त्यामुळे माझी जबाबदारी पण एवढी आहे मी जेव्हा शपथ घेतली मंत्री म्हणून तेव्हा मला माहिती होतं महाराष्ट्राच्या जनतेची सेवा तर मला करायचीच आहे पण त्याचबरोबर प्रत्येक हिंदुत्वादी कार्यकर्त्याचा का। आवाज म्हणून मला मंत्रालयामध्ये मी बसलेलो आहे याबद्दल तुम्ही चिंता करू नका आपल्याला समाजामध्ये हिंदू समाजाला जेवढं सुरक्षित ठेवायचं आहे ते प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हा आमचा भगवादारी महाराष्ट्र आहे असं काम आपल्याला या महाराष्ट्रामध्ये उभं करायचं म्हणून या निमित्ताने दादांना आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना मी त्यांच्या मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो अशाच पद्धतीने तुम्ही तुमची कामं करून चालू ठेवा आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे अन्य सहकारी पण आपल्याबरोबर आहेत पक्ष म्हणून तो आम्ही आहोतच कार्यकर्ते म्हणून पण हाऊ का पण सर्वात पहिलं एक हिंदू म्हणून तुमच्या खांद्याला खांदे लावून आम्ही उभे आहोत हे तुम्ही लक्षात ठेवा आणि जोमानी काम करा एवढंच या निमित्ताने सांगतो इथेच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम हा जोरात भाग परत होऊन दे थंडी वाजते की काय मागे जय जय श्रीराम जय जय